दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड येथे काही कारणास्तव नगरपंचायत येथील वार्ड क्रमांक पाच ची फेरनिवडणूक झाली. त्यामध्ये दोन फॉर्म होते. त्यामध्ये भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीकडून नैना सुनीलजी निकाळे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे स्मिता आनंद बिवाल हे दोन फॉर्म होते. तर नैनाजी निकाळे यांना स्मिता आनंद बिवाल हे आमने सामने लढतीचे उमेदवार होते. मात्र असे असूनही त्या निवडणुकीत स्मिता आनंद बिवाल यांनी नैनाताई निकाळे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे नैना निकाळे यांना बिनविरोध विजयी घोषित करण्यात आले. तसेच यावेळी त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी यावेळी आपले मत व्यक्त केले.
या निफाड नगरपंचायतसाठी अनेकांनी अर्ज दाखल केले होते, परंतु शेवटी आपल्या निफाड नगरपंचायतचे माजी नगरसेवक नैना सुनील निकाळे आणि आनंदजी बिवाल यांचा फॉर्म शिल्लक राहिला होता. परंतु त्यामध्ये ही निवडणूक दोन ते अडीच वर्षासाठी असल्यामुळे सर्व आंबेडकरी एकता एकीकरण समितीची मिटिंग झाली. तसंच ही जागा काँग्रेस पक्षाची असल्यामुळे महाविकास आघाडी या नात्यानं ही जागा काँग्रेस पक्षाला सुटावी असा आग्रह काँग्रेस पक्ष आणि आंबेडकरी एकीकरण समितीचा होता. आणि त्यासाठी आनंदजी बिवाल यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून फॉर्म भरला होता. आणि मग आम्ही सर्व आंबेडकर एकी एकीकरण समितीचे कार्यकर्ते, निफाड तालुका आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि तालुका अध्यक्ष बाबा जाधव, आम्ही सगळे अनिल नाना कदम यांच्याकडे गेलो आणि त्यांना सगळ्यांना आम्ही सगळ्यांनी आम्ही त्यांना विनंती केली की निफाड नगरपंचायतची जागा ही बिनविरोध व्हावी, ही काँग्रेस पक्षाची अधिकृत जागा आहे आणि आम्ही आंबेडकर एक एकीकरण समितीच्या वतीने पण आम्हा आम्ही तुम्हाला निफाडच्या वतीनं विनंती करतो. आणि ती विनंती अनिल अण्णा कदम यांनी मान्य केली आणि आनंदजी बिवाल यांनी फार मोठ्या मनाने माघारीसाठी तयारी दाखवली. त्याबद्दल आनंदजी बिवाल यांचं मी आंबेडकर एकीकरण समिती निफाड तालुका यांच्या वतीनं तसंच काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि नैना सुनील निकाळे या आज बिनविरोध निफाड नगरपंचायतच्या नगरसेवकपदी निवडून आलेले आहे. त्यांचं मी आंबेडकरी एकीकरण समिती निफाड तालुक्याच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून निफाडचा विकास व्हावा आणि त्यांच्या हातून चांगलं कार्य घडावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्यावेळी उपस्थित ओझरचे माजी सरपंच हेमंत जाधव, राहुलजी खाडे, इरफानभाई शेख, अनिल सोनवणे, सचिन खडताळे, सुनीलजी निकाळे, बंडू खडताळे आदी नागरिक यांच्यासह आंबेडकरी एकीकरण समाजाचे ज्येष्ठ नेते हेमंत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट, इरफान सय्यद, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विजय जाधव, माजी नगराध्यक्ष मुकुंदराजे होळकर, माजी सरपंच रघुनाथ कुंदे, ज्येष्ठ नेते विनायक शिंदे, नंदकिशोर कापसे, प्रकाश अडसरे, मधुकर शेलार, युवा सेना जिल्हा उपप्रमुख विक्रम रंधवे, माजी नगरसेवक आनंद बिवालकर, युवक काँग्रेसचे अध्यक्ष सचिन खडताळे, उपाध्यक्ष अलीभाई शेख, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष गणेश कापसे, सामाजिक कार्यकर्ते राहुल भाऊ खाडे, राजेश लोखंडे, रमेश डांगळे, तय्यब शेख, बंडू नाना खडताळे, विकास खडताळे, सिद्धार्थ खडताळे, अभय खडताळे, धनंजय साळवे आदी उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.